नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. जगदंब चौक येथील हॉटेल सैराट बिर्याणीवर सोलापूर महानगरपालिकेच्या अतिक्रमण पथकाने कारवाई केली. यावेळी संबंधित हॉटेल व खोकेदारांनी कारवाईचा विरोध केला, मात्र पोलिसांच्या मध्यस्थीने कारवाई यशस्वी झाली. अतिक्रमण पथकाचे प्रमुख जगन्नाथ बनसोडे यांच्या पथकाने ही कारवाई केली. यावेळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. सोलापूर शहरातील जगदंबा चौक येथे सैराट बिर्याणी व काही खोकेदारांनी अतिक्रमण करून दुकाने, स्टॉल धाडले असल्याची तक्रार अतिक्रमण विभागाकडे प्राप्त झाली होती. त्याच अनुषंगाने ही कारवाई करण्यात आली. संबंधित अधिकारी धारक हे महानगरपालिकेच्या नियमाचा उल्लंघन केले होते. सोलापूर महानगरपालिकेची भूमी व मालमत्ता विभागाची 100 स्क्वेअर फूटचा वापर परवाना असताना सदर हॉटेल चालकाने मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर अतिक्रमण केला होता. तसेच महानगरपालिकेचे नियमचा उल्लंघन करण्याप्रकरणी व आलेल्या तक्रार अर्ज अनुषंगाने ही कारवाई करण्यात आली असल्याची माहिती यावेळी अतिक्रमण विभागाचे प्रमुख जगन्नाथ बनसोडे यांनी दिली. सोलापूर शहरमध्ये कोणीही शासनाच्या मालमत्तावर तसेच रस्त्यावर अतिक्रमण करू नये, अन्यथा त्यांच्यावर कारवाईचा सुद्धा पटका उचलण्यात येणार असल्याची माहिती यावेळी.